सध्या होणारे लोकसभा मतदानाबद्दल सर्वांचे लक्ष उमेदवार व कार्यकर्त्यांच्याकडे लागून राहिलं आहे. कोण कोणाकडे जातात व कुणाचे बैठक कधी होतो व यापुढे काय काय होणार याबद्दल सर्वांचे लक्ष लागून राहिलं आहे. बोरगाव येथे बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री व कर्नाटक राज्याचे पाटबंधारे मंत्री माननीय श्री सतीश अण्णा जारकीहोळी यांनी सहकार रत्न श्री रावसाहेबदादा पाटील, त्याचबरोबर श्री अरंत बँकेचे कार्याध्यक्ष अभिनंदन उर्फ बच्चूअण्णा पाटील तसेच सहकार रत्न श्री उत्तमअण्णा पाटील यांच्या घरी भेट देऊन प्रदीर्घ चर्चा करण्यात आली होती. या चर्चेमुळे नागरिकांच्यामध्ये आणखीनच कुतूहल लागले आहे. यापुढे मतदानामध्ये काय काय होणार, काय बदल होणार व कसे होणार याबद्दल नागरिकांमध्ये चर्चा रंगत चाललेली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर असेच नवीन नवीन बातम्यासाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.